जिल्हा नियोजन समितीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार यावेळी उपस्थित होते. तर अनेक महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेण्यात आले आहे. बघूयात.
जिल्ह्याच्या दृष्टीने विकासाची आणि महत्त्वाची बैठक म्हणजे जिल्हा नियोजन समितीची बैठक. आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीला जिल्ह्यातील सर्व विधानसभेतील आमदार तसेच छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवत कराड, राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, पालकमंत्री संजय शिरसाट, कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांच्यासह सर्व निमंत्रित सदस्य आणि जिल्ह्यातील सर्व तहसीलदार तसेच सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी बैठकीला उपस्थित होते. जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय घाटी रुग्णालयातील सिटी स्कॅन आणि एम आर आयला होणारा खर्च आता पन्नास टक्के स्वरूपात डी पी डी सी उचलणार असून सामान्य माणसाला या निर्णयामुळे वैद्यकीय खर्चात मदत होईल. यासह ग्रामीण भागातील स्मशानभूमीला एक कोटीचा निधीची घोषणा करण्यात आली आहे. जिल्ह्यातील वीज प्रवण क्षेत्रात लाइटनिंग अरेस्ट यंत्र बसवण्यात येणार असून जिल्ह्यातील शासकीय कार्यालय शंभर टक्के सौर ऊर्जेवर करण्यात येणार आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी महावितरणला पंचवीस कोटीचा निधी देण्यात येणार अशी घोषणा यावेळी करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. तर संपूर्ण बैठकीत झालेल्या निर्णयावर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी निधी संदर्भात ग्रामीण भागातील प्रश्नावर महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे.
काय तुमचं काय बोला?
काय बैठकीत काय विशेष सर्वजण
बैठकीत तसं काही विशेष काही घडलेलं नाहीये. रुटीन सगळी बैठक झालेली आहे. बाकी मला असं वाटतं पालकमंत्री किंवा कलेक्टर साहेब सगळे सांगतील, परंतु मागच्या वेळेस जे पुनर्नियोजन जे आहे ते होत असताना ग्रामीण आणि शहरी त्याच्यात ग्रामीण भागावर थोडासा अन्याय झालेला आहे. हा मुद्दा मी सभागृहाच्या निदर्शनास आणलेला आहे. दुसरी गोष्ट, खत महाग मिळतंय हा एक मुद्दा मांडलेला आहे. आणि तिसरी गोष्ट, टँकरचं शंभर कोटीचं टेंडर अठ्ठावीस मेला निघालेलं आहे. मग त्यात काही जणांनी मुद्दा मांडला की ज्या गावात जलजीवन मिशनचे काम पूर्ण झाले तिथे टँकर देणार आहात का? आणि अठ्ठावीस मेला शंभर कोटीचं टेंडर निघतं कसं, हा प्रश्न आम्ही उपस्थित केलेला आहे. बाकी प्रशासन काय करतं बघूया.
काय झाला? काय बैठक विशेष? बोला बोला सर, बैठकीत काय विशेष काय आज निर्णय आला?
आज संभाजीनगर डीपीसीची बैठक आम्ही आयोजित केली होती. बैठकीमध्ये अनेक महत्वाचे निर्णय घेण्यात आले. सर्वात महत्वाचा निर्णय, घाटी मेडिकल कॉलेजमध्ये किंवा कॅन्सर रुग्णालयामध्ये जे पेशंट येतात ते अत्यंत गरीब कुटुंबातले असतात. त्या ठिकाणी त्यांना सिटी स्कॅन किंवा एस एम आर आय करण्यासाठी सुद्धा पैसे उपलब्ध नसतात.
म्हणून आजच्या घडीला ती ज्यांना ती जी काही फीस लागते, कुठं साडेतीनशे लागतात, कुठं अठराशे रुपये लागतात, ती सर्व निम्मे करण्यात आलेली आहे. पन्नास टक्के सवलतीमध्ये त्यांचं आता सिटी स्कॅन पण होणार, एम आर आय पण होणार आणि त्यांची जी काही रक्कम आहे, जी रक्कम ती आम्ही आमच्या डीपीसी मधून त्यांना वर्ग करणार आहोत. म्हणून रुग्णाला एक मोठा दिलासा द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. दुसरा एक महत्वाचा निर्णय घेतला की या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था अनेक ठिकाणी पाहायला आली आणि तक्रारी त्याच्या प्राप्त होतात. म्हणून सर्व आमदारांना आम्ही आमच्यातर्फे सूचना दिलेल्या आहेत, त्यांना एक एक कोटी रुपयाचा वेगळा निधी फक्त स्मशानभूमीसाठीच वापरण्यासाठी त्यांना आज मी आदेशित कलेक्टरला केले आणि तातडीनं ज्या ठिकाणी शेड नाही किंवा मृताची जी काही हेटाळणी होते त्यासाठी तो निधी आता तातडीने वितरित सुद्धा केलेला आहे. तिसरा महत्वाचा आहे की आम्ही या शहरामध्ये एक अभियान राबवणार आहोत, ज्याला हा ग्रीन हरित संभाजीनगर हे नाव आम्ही त्याला दिलेलं आहे. म्हणून प्रत्येक डिपार्टमेंटचा अधिकारी, मग ते शाळा असेल, कॉलेज असतील किंवा विभागातला अधिकारी असेल, त्यांनी पूर्ण जिल्हाभर हे अभियान राबवायचंय. त्यामध्ये आमदार, मंत्री, खासदार हे सर्व सहभागी होतील. चौथा महत्वाचा निर्णय, आमचा वंदे मातरम सभागृह अनेक दिवसापासून बंद पडलेलं होतं. त्याच्याकडे अवघ्या पन्नास लाखासाठी त्याची दुरावस्था होत होती. त्याचा सर्व खर्च पन्नास लाखाचा हा आम्ही स्वतः उचललेला आहे आणि ते सभागृह उद्याच्या नंतर कॉर्पोरेशनकडे कसं हस्तांतरित होईल त्या डिपार्टमेंटची मान्यता घेऊन त्याचा आम्ही आता पाठलाग सुरू केलेला आहे आणि ते त्या कॉर्पोरेशन यापुढे ते मेंटेन करेल.